Banvabanvi करणाऱ्या शिक्षक शिक्षिकांवर शिक्षण विभागाकडून कारवाई. चित्रपटांतील डबल रोलच्या अभिनयांपेक्षाही जबरदस्त डबल रोलचे चमत्कार अहमदनगर जिल्ह्यात घडलेत. शिक्षण विभागाकडून या डबल रोलवाल्यांवर कारवाईचे संकेत मिळाल्यापासून हे डबल रोलवाले शिक्षक शिक्षिका यांचे धाबे सध्या दणाणलेले आहेत.
हा, तर मी काय म्हणत होतो, अरे वा वा.
पेपर तयार आहे, तुमचा पेपर तयार आहे.
हा तिसरा माणूस कोण आहे?
कोण?
कोण काय?
हा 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 शंतनूचा मित्र आहे.
हा शंतनूचा मित्र आहे.
पहाटे तिथं अभ्यासाला आलाय.
हा हा
काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात.
हा हा.
तुम्ही केला होता काय कधी अभ्यास?
काय
नाही.
काय हो, तुम्ही तिघे राहता इथे?
हा, ठीक आहे जण.
चार कब्बशा कशा?
4
हम्म हम्म
2 कप चहा मला लागतो दररोज सकाळी, 2 कप चहा लागतो.
हा. होय काय? तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं.
तुमच्या मंडळीचं असंच आहे.
हा, हा.
इलाज आहे ना त्याला, इलाजच नाही.
हो. धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला.
विद्यापीठ आणि शिक्षण विभागाची फसवणूक करणाऱ्या या शिक्षक शिक्षिकांवर कारवाई व्हावी यासाठी अनेक ठिकाणांहून धरणे, आंदोलन, निवेदन, मोर्चेही काढण्यात आलेले आहेत. अहमदनगर जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या मोठ्या कारवाईचं वृत्त प्रमुख वर्तमानपत्रांमधून प्रसिद्ध होताच अनेक Banvabanvi करणाऱ्या शिक्षक शिक्षिकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. शाळांमध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना B.Ed अथवा पदवी किंवा पदव्युत्तर पदवीचा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी शिक्षक महाविद्यालयात प्रवेश घेत असतात. महाविद्यालयात नियमित अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला असल्यास संबंधित शिक्षकानं शाळेवर रजा टाकणं अत्यंत आवश्यक आहे. शाळेवर रजा न टाकता अनेक शिक्षकांनी नियमित अभ्यासक्रम पूर्ण केल्याबाबत अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. गेल्या काही वर्षांपासून अशा शिक्षक शिक्षिकांवर कारवाई करण्याची मागणी सातत्यानं करण्यात येत होती. मध्यंतरी शिक्षण समितीच्या झालेल्या सभेत अशा शिक्षकांवर कारवाई करण्याचा ठरावही घेण्यात आला होता. एकाच वेळी दोन्हीकडे उपस्थितीचा चमत्कार दाखवणाऱ्या या बहादरांवर आता काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.